पालीमध्ये तुफान पाऊस, काही घरांमध्ये शिरले पाणी, जनजीवन विस्कळीत. अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीमध्ये सायंकाळी तुफान पाऊस पडला. या पावसामुळे येथील खडकाळी आणि प्रबुद्धनगर जवळील घरांमध्ये पाणी शिरले. पालीत पडलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. ढगफुटीसारख्या पावसामुळे नाले प्रचंड भरले आणि नाल्यातून बाहेर रस्त्यावर पाणी वाहू लागले. येथील रहिवाशी राजेश रुईकर, अविनाश शिंदे, गणेश शिंदे आणि संजय सागळे आदींच्या घरात पाणी आले होते. त्यामुळे लोकांची गैरसोय झाली. अतिशय कमी वेळात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले आणि या पाण्याचा वेग देखील प्रचंड होता. यामुळे येथील रस्त्यावरून पादचारी आणि वाहनांना जाण्या येण्यास अडचणी येत होत्या. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.